नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता नंदिनीचं मात्र गुरुजी फारच कौतुक करत असतात. तेवढ्यात मात्र तिथे काव्या आणि पार्थसुद्धा येतात आणि आता काव्याला बघून मात्र गुरुजी प्रचंड संतापतात आणि तिच्या मंगळसूत्रावरनं त्यानंतर मात्र तिच्या कपड्यांवरनंही तिला बोलू लागतात. इकडे मात्र आता लगेचच काव्या त्यांना उत्तर देते, हो ते माझ्यासाठी बंधनच आहे एक प्रकारचं. आणि त्यानंतर मात्र पार्थही आता तिला समजून घेऊ लागतो. दुसरीकडे मात्र या गोष्टीचा फायदा वसुंधरा करून घेते. लगेचच मात्र आता तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठं आहे असं विचारते. त्यामुळे आता खूपच मोठा इश्यू होतो की मंगळसूत्र सुद्धा घातलेलं नाही. तर लगेचच आता तिला मानिनी सांगते, ठीक आहे जा तू पटकन साडी घालून ये आणि तू नंदिनीने सांगितलं होतं ना तुला, आता चार बायका पण येतील मग त्या काय बोलतील. तेव्हा लगेचच काव्या म्हणते, खरंच का, अजून पण तुम्ही चार लोकांचाच विचार करता आहे का, त्यांच्यामुळे आमचं इथं आयुष्य खराब झाले आहे. तेव्हा लगेचच मानिनी म्हणते, हे बघ आजपर्यंत या गुरुजींच्या शब्दाबाहेर घरातलं कोणीच नव्हतं आणि त्यामुळे मात्र मी तुला आता सांगते, तू आज साडी आणि मंगळसूत्र घालून यावं, आजच्याच दिवस घालावं एवढीच माझी इच्छा आहे असं मात्र आता मानिनी सुद्धा तिला सक्तीने सांगते. तेव्हा मात्र आता इकडे गुरुजी अजूनच नाराज असतात, म्हणून ते म्हणतात की मला शक्य नाही, आता माझी पूजा करायची इच्छाच नाही, मी माझ्या एखाद्या शिष्याला पाठवतो पूजा करायला. तेव्हा नंदिनी त्यांची माफी मागू लागते आणि मंगळसूत्र शोधून आणायला सांगते. इकडे मात्र काव्या पुन्हा तिला सांगू लागते, ताई खरंच गरज आहे का याची. आता मात्र लगेचच नंदिनी तिच्यावर प्रचंड ओरडते आणि चल तू आतमध्ये मंगळसूत्र शोधून आणूया आणि गुरुजी आम्ही आलोच असं म्हणून आता त्या आतमध्ये निघून जातात. दुसरीकडे वसुंधरा आणि सोबतच काव्या तिथून गेल्यामुळे रम्याला फारच आनंद होत असतो. इकडे मात्र आता ती सांगू लागते, हे बघ आंघोळीला जाण्याच्या आधी मी इथंच काढलं होतं पण नाही आता इथे. आणि त्यानंतर मात्र नंदिनी घरभर शोधू लागते परंतु सापडत नाही. दुसरीकडे मात्र आता काव्या तिथे डोक्याला हात लावून बसून घेते. तर नंदिनी तिला अजून ओरडते, तू बसली आहे काय, उठ पटकन मला शोधायला मदत कर. तर तेव्हा आता पुन्हा काव्या तिच्यावर ओरडते. त्यानंतर मंगळसूत्राचं महत्त्व मात्र आता नंदिनी तिला समजून सांगत असते. सासर आणि माहेर यांच्याशी जोडलेलं असतं. तर तेव्हा मात्र लगेचच सगळं महत्त्व ऐकताना इकडे काव्या ही छानपणे तिचं सगळं ऐकून घेते, परंतु ती पुढे म्हणते, ताई मला मंगळसूत्राचा प्रॉब्लेम नाहीये, मला प्रॉब्लेम आहे तो माझ्या मंगळसूत्राचा आणि मी खरंच हे मुद्दामून नाही केलेलं, मला नाही माहिती ते नाही सापडते. त्यानंतर मात्र इकडे गुरुजी खूपच वैतागतात आणि तेवढ्यात मात्र आजूबाजूच्या बायकासुद्धा येतात आणि विचारू लागतात की अगं लग्नाला तर यायला जमलं नाही म्हणून आत्ता आलो आणि त्याशिवाय तुझ्या सुनांशी कसं बोलणार ना भेटणार. तेवढ्यात मात्र कुठं आहे तुझ्या सुना असं विचारतात. तर मानिनी बोलते येतच आहे. तर एवढ्यातच आता लगेचच वसुंधरा म्हणते, हो तयार झाल्यात ना, एक खूप आधी तयार झालेली आहे आणि एकीला तयारच व्हायचं नाहीये. हे ऐकून मात्र आता पुन्हा एकदा बाहेरच्यांसोबत वसुंधरा आता घरातली अब्रू घालवत असते. दुसरीकडे मात्र आता लगेचच मी आवाज देते असं मानिनी म्हणते आणि ती नंदिनीला आवाज देऊ लागते. त्या दोघीजणी बाहेर येतात, मंगळसूत्र सापडत नाही. तर तेव्हा मात्र आता वसुंधरा म्हणते, हे बघ दोन्ही सुना. तर आता नंदिनीला बघून बायका म्हणतात की ही तुझी मोठी सून ना? तर लगेचच आता वसुंधरा म्हणते, नाही नाही, ही आमची धाकटी सून, म्हणजे हिचं लग्न आमच्या पारशी जमलं होतं पण झालं काही नाही, आमच्या आता लहान्या मुलासोबत हिचं लग्न झालेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा काव्या नंदिनीला आधार देते. त्यानंतर मात्र आता वसुंधराकडे ती रागानेच बघू लागते. तेव्हा आता मानिनी तिला शांत राहायला सांगते. दुसरीकडे मात्र आता ती सांगू लागते की खरंच सापडत नाहीये मंगळसूत्र, आम्ही खूप शोधलं, नंदिनी म्हणते. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अरे जरा शांत डोक्याने विचार करा, कुठे आहे ते सापडेल. आता मात्र पार्थ काव्याची बाजू घेतो आणि तो गुरुजींची माफी मागतो आणि म्हणू लागतो, खरं तर आमचं लग्न कुठल्या परिस्थितीत झालं आहे हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून मीच यांना सांगितलं होतं की मंगळसूत्र हे तुमच्यासाठी बंधन आहे, त्यामुळे तुम्ही ते घातलं नाही तरीसुद्धा चालणार आहे. हे ऐकून मात्र आता काव्या त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते, कारण आता पहिल्यांदा पार्थबद्दल तिला काहीतरी वाटायला लागलं असतं. दुसरीकडे मात्र आता लगेचच वसुंधरा ओरडते, पार्थ खरंच तू असं सांगितलं तिला? आणि असं म्हणून आश्चर्याने बघते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पुन्हा एकदा वसुंधरा वाटेल तसं हिला बोलत असते काव्या आणि नंदिनीला. तेव्हा मात्र आता जीवासुद्धा रागाने बघतच असतो. पुढे मात्र ती म्हणते की तुला जर मान्यच नाही ना हे लग्न तर सांगून टाक, कशाला मनातल्या मनात हे ठेवते आहे, आज तुझ्याकडे वेळ आहे, सगळं सांगून टाक, नाही पाळायचं ना तुला हे लग्न आणि बंधन वगैरे. आणि आता मात्र काव्या विचारात पडते. दुसरीकडे मात्र नंदिनीला कळतं की हे काम सगळं रम्यानेच केलं आहे, त्यामुळे ती रम्याला चांगलीच खडसावते. मला माहिती आहे तूच तिचं मंगळसूत्र चोरलेलं आहे. आणि आता पुढे ती म्हणू लागते, कल्पनाताईंनी हे मंगळसूत्र चोरलेलं नाही, माझी खात्री आहे, हे तूच केलेलं आहे हे मला माहिती आहे. तेव्हा आता रम्या घाबरते. पुढे नंदिनी म्हणू लागते, यापुढे माझ्या बहिणीच्या वाटेला गेले ना तर लक्षात ठेव, त्या दोघांचं लग्न मी कधीच मोडू देणार नाही, हे कायम लक्षात असू दे. मी अख्ख्या जगाशी तिच्यासाठी लढेल तर तू काय आहे, असं मात्र आता नंदिनी तिला खडसावते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.